तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Rajuri गावातील गणेश दूध उत्पादक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली असून आपल्यासोबत या डेअरीचे ज्येष्ठ सभासद आहेत. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं नाव सांगाल?
नमस्कार, मी कारभारी कुंडलिक औटी.
तुम्ही ह्या डेअरीला दूध घालता, तर ह्या डेअरीला दूध घालत असताना तुमच्या किती गाया आहेत?
माझ्याकडं 8 गाई आहेत.
8 गायी आहेत. तर तुम्ही ह्या डेअरीला दूध कधीपासून घालताय?
हा व्यवसाय आमचा अनुवंशिक आहे, म्हणजे पहिल्यापासून आहे. माझ्या वडिलोपार्जितपासून हा व्यवसाय आहे. तर मी आत्ता 4 ते 5 वर्षात यात डेअरीला दूध घालत नाही, 4 वर्षात.
परंतु का डेअरीला ह्या दूध घालत नाही? माझं म्हणणं तुम्हाला असं असेल की राजुरी गाव हे महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीपर्यंत चर्चेत आहे. राजुरी गावामध्ये डेअरीसोबतच इतर देखील पतसंस्था वगैरे आहेत, त्यांची निवडणूक ही बिनविरोध होते. परंतु आज चित्र स्पष्ट असं आहे की या डेअरीची निवडणूक जी आहे ती बिनविरोध होत नाहीये. एक समोर 2 पॅनल उभे राहिलेले आहेत. याबद्दल काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, सर्व पुढारी एकत्र येऊन त्यांनी एक पॅनल बनवलेलं आहे. त्याच्यात सर्वसामान्य लोकांना घेतलेलं नाही, त्यामुळे ही इलेक्शन लागलेली आहे.
तुम्ही ह्या डेअरीला दूध का घालत नाही?
मला ह्या डेअरीपेक्षा बाकीकडं 2 रुपये वाढा मिळतात ना, आणि आमचा सगळा पूर्ण उदरनिर्वाह जो आहे हा दुधावर आहे. त्यामुळे आम्हाला जिथं पैसे जास्त मिळतील तिथं दूध घालणं गरजेचं आहे. 8 ते 10 महिन्यात मुळात दूध धंदा लॉसमध्येच आहे, त्याच्यात पैसे राहतच नाही. मग आम्हाला कुठे 2 रुपये वाढा मिळेल, आम्ही तिकडे जाणार ना.
म्हणजे तुमचं सरळ सरळ असा आरोप आहे विद्यमान संचालक बॉडीवरती की जो काही कारभार चालू आहे तो हा फक्त त्यांच्याच फायद्यातला आहे, गवळ्यांच्या.
नाही ना, त्यांच्याच मर्जीने चाललेले आहे सगळं. जे हे आहेत ना चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा संचालक आहेत ना, त्यांच्याच मर्जीने डेअरी चाललेली आहे. आजही पण बाय प्रोडक्ट वगैरे ना यांनी खाजगी कंपनीला दिलेले आहे विक्रीला. इथं डेअरीकडं जवळजवळ 35-36 कामगार असून सगळा संच अवेलेबल असून यांनी एका कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे.
ही डेअरीन जर हे विकलं असतं तर गवळ्यांना त्याचा फायदा नक्कीच झाला असता. 2 रुपये हे जास्त देऊ शकले असते लोकांना दुधामध्ये. हे स्वतः विकलं नाही यांनी, यांनी एका कंपनीला दिलं कॉन्ट्रॅक्ट, हे चुकीचं आहे.
म्हणजे यामध्ये पण त्यांनी सर्वसामान्य गवळ्यांचा विचार न करता फक्त स्वतःचा विचार केला.
पुढं त्याचाही जाहिरात काढलेली नाही किंवा काय नाही, एका कंपनीला त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट दिले.
सभासदांना अविश्वासात ठेवून सर्व काही कारभार चालू आहे का?
तसंच म्हणावं लागेल. आता ज्या कंपनीला दिले ती कंपनी पण राजुरीतलीच आहे, त्यातलेच 8-10 लोक आहेत त्याच्यात, आणि ते त्यांच्याबरोबर फिरताना दिसतात आज प्रचारात मला. ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिले ना तीच लोक यांच्याबरोबर प्रचारात आहेत. याचा अर्थ यांच्या आतमध्ये लागे बांधी का काय आपल्याला काय सांगता येते त्याचं? सर्वसामान्य लोकांना काय माहिती आहे त्याच्यात?
तुमचा सपोर्ट कोणाला असेल?
ज्या बाजूनी सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही आहे. परिवर्तन पॅनल जे आहे ना ते सर्वसामान्य गवळ्यांचं पॅनल आहे, त्याच्याबरोबर मी आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.